नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक जुलै दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. अंतिम परीक्षा दृष्टीनं हा सराव अत्यंत महत्त्वाचा आहे. तोच अभ्यासक्रम असतो, प्रश्नांचं स्वरूप तेच असतं. या ठिकाणी काही प्रश्न रिपीटसुद्धा झालेले आहेत, त्यामुळे अंतिम परीक्षा दृष्टीनं असे सराव अत्यंत महत्त्वाचे असतात. या ठिकाणी प्रश्न दुसरा आपण बी सोडवतोय, त्यातला चौथा प्रश्न आपण सोडवणार आहोत. उपप्रश्न, श्री रोहित हे किरकोळ व्यापारी आहेत. त्यांनी वस्तूच्या खरेदीच्या वेळी सहा हजार पाचशे रुपये जी एस टी दिला. विक्री करून आठ हजार रुपये जी एस टी गोळा केला. तर ए इनपुट टॅक्स व आउटपुट टॅक्स किती? बी श्री रोहित यांना इनपुट टॅक्स क्रेडिट किती रुपये मिळाले? सी त्यांनी देय असलेला जी एस टी किती किंवा काढा आणि डी केंद्राचा व राज्याचा देय कर काढा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी श्री रोहित यांचा देय कर म्हणजे शासनाकडे भरलेला भरावयाचा कर. विक्रीच्या वेळी घेतलेला जो आउटपुट टॅक्स आहे तो आठ हजार रुपये आहे. त्यानंतर खरेदीच्या वेळी दिलेला इनपुट टॅक्स सहा हजार पाचशे रुपये आहे. म्हणजेच या ठिकाणी input tax credit, I T C आपण म्हणतो इनपुट टॅक्स क्रेडिट हे सहा हजार पाचशे रुपये आहे. म्हणजे प्रश्न पहिला उपप्रश्न आहे इनपुट टॅक्स आणि आउटपुट टॅक्स. इनपुट टॅक्स हा खरेदीच्या वेळी घेतलेला सहा हजार पाचशे रुपये आणि विक्रीच्या वेळी या ठिकाणी आठ हजार रुपये हा आउटपुट टॅक्स आहे नमूद केलेला या ठिकाणी. त्यानंतर दे श्री रोहित यांना त्यांनी देय असलेला जी एस टी किती, सो सॉरी श्री रोहित यांना इनपुट टॅक्स क्रेडिट किती रुपये मिळेल? या ठिकाणी खरेदीच्या वेळी दिलेला जो इनपुट टॅक्स आहे तेच त्यांचं इनपुट टॅक्स क्रेडिट आहे, I T C सहा हजार पाचशे रुपये. ओके. त्यानंतर त्यांनी देय असलेला जी एस टी किती? देय कर विक्रीच्या वेळी घेतलेला कर हा आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स यांची वजाबाकी म्हणजे आठ हजार वजा साडेसहा हजार एक हजार पाचशे रुपये हा देय कर आहे. या देयकरामध्ये केंद्राचा देय कर विचारलेला आहे. देय कर आपण काढला पंधराशे रुपये, केंद्राची आणि राज्याचा त्याच्या निम्मा निम्मा असतो. केंद्राचा देय कर पंधराशे भागिले दोन साडेसातशे रुपये आणि राज्याचा देय कर पंधराशे भागिले दोन हा साडेसातशेच रुपये आहे. ओके. या ठिकाणी पाचवा आहे, दिलेल्या माहितीवरून मध्य काढा, एक्स बार काढा. Sigma X I F I बरोबर बाराशे पासष्ट आणि एन पासष्ट आहे. एक्स बार काढताना sigma X I F I भागिले एन बाराशे पासष्ट भागिले पन्नास, पाच दहा पन्नास, पाच दोन्ही दहा, उरला दोन उरले, पाच दोन दहा उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, उरला एक, पाच त्रिक पंधरा, दोनशे त्रेपन्न छेद दहा, मुद्दाम छेद दहा ठेवला म्हणजे पंचवीस छेद तीन हा एक्स बार आहे. ओके.
प्रश्न तिसरा ए आहे, खालीलपैकी कोणती एक कृती पूर्ण करा. पहिला आहे, स्मिताने बारा हजार रुपये गुंतवून दहा रुपये दर्शनी किमतीचे शेअर दोन रुपये अधिमूल्याने घेतले तर तिला किती शेअर मिळतील? हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करायची आहे. दर्शनी किंमत दहा रुपये, अधिमूल्य दोन रुपये, बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत अधिक या ठिकाणी अधिमूल्य, मग दहा अधिक दोन बरोबर बारा. एकूण गुंतवणूक शेअरची संख्या बाजारभाव बारा, बारा एक बारा हजाराला भागिले बारा, बारा एके बारा आणि या ठिकाणी ह्या तीन शून्य म्हणजे एक हजार शेअर्स स्मिताला एक हजार शेअर्स मिळतील. ओके, अशा पद्धतीनं एक फासा टाकला असतो दुसरा, यामध्ये दोन असतात, प्रत्येकी तीन गुण असतो, परंतु एकच सोडवायचा असतो. एक फासा टाकला असता खालील प्रत्येक अट पूर्ण करणाऱ्या घटनेची संभाव्यता काढा. वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळणे आणि वरच्या पृष्ठभागावर मिळालेली संख्या समसंख्या असणे. समजा नमुना अवकाश यश, या ठिकाणी एक फासा टाकला, नमुना अवकाश एक दोन तीन चार पाच सहा, एस बरोबर नंबर ऑफ एस बरोबर सहा. घटना ए, वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळणे, एक ते सहामध्ये मूळ संख्या दोन तीन पाच, त्याच संख्येनं किंवा एक आणि त्याच संख्येनं भाग जातो, त्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. म्हणजे नंबर ऑफ ए तीन आहेत, दोन तीन पाच. त्यानंतर P of A, number of A म्हणजे तीन भागिले नंबर ऑफ एस सहा, तीन एके तीन, एक छेद दोन. ओके, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, पी ऑफ ए बरोबर एक छेद दोन. त्यानंतर घटना बी, वरच्या पृष्ठावर समसंख्या असणे, बी बरोबर दोन चार सहा, नंबर ऑफ बी तीन, पी ऑफ बी बरोबर number of B, number of B या ठिकाणी तीन आहे, छेद नंबर ऑफ ए सहा, तीन एके तीन दोन्ही सहा. ओके, प्रश्न तिसऱ्यातला बीतला दोन उपप्रश्न सोडवायचे असतात, या ठिकाणी चार असतात, त्यापैकी दोन आणि अत्यंत अत्यंत सोपे असतात. पहिल्या दोन संख्यामधील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या काढा. या ठिकाणी मोठी संख्या आपण एक्स मानू. ओके, मोठी संख्या एक्स मानू, लहान संख्या वाय मानू. प्रश्नातील अटीनुसार प्रश्नातील अटीमध्ये त्यांचा फरक दिला एक्स वजा वाय बरोबर तीन हे पहिलं. त्यानंतर इथं दुसऱ्या अटीमध्ये म्हटलंय पुन्हा प्रश्नातील अटीनुसार लहान संख्येची दुप्पट म्हणजे दोन वाय आणि मोठ्या संख्येची तिप्पट तीन एक्स यांची बेरीज. इथं असं म्हटलेलं आहे, मोठ्या संख्येची तिप्पट म्हणजे तीन एक्स आणि लहान संख्येची दुप्पट म्हणजे दोन वाय यांची बेरीज एकोणीस आहे, बरोबर एकोणीस, याला दोन. आता वायचं निरसन करायचं असेल तर समीकरण एक मध्ये आपण दोन न गुणलं पाहिजे, म्हणजे इथं वजा दोन वाय येणार आहे. वजा दोन वाय आले की एक आणि दोनची बेरीज केली की दोन वाय निघून जातोया. ओके, समीकरण एकला दोन ने गुणू व समीकरण एक व दोन मिळवू. दोन एक्स वजा दोन वाय बरोबर तीन, दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा, सो सॉरी दोन गुणाच्या तीनलाही दुसरं तसंच ठेवायचं. पहा या ठिकाणी समीकरण एकला दोन गुणले दोन एक्स वजा दोन वाय बरोबर तीन दुने सहा. ओके, समीकरण एक व दोन मिळवायचं आहे, एकला दोन गुणून. दुसरं तसंच तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, बेरीज करायचे, अधिक दोन वाय वजा दोन वाय गेले, दोन एक्स अधिक तीन वाय पाच वाय बरोबर एकोणीसचा पंचवीस, वाय बरोबर पाचा पाचा पंचवीस, पाच न भागून ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. एक पुन्हा लिहायचं, एक्स वजा बरोबर तीन, वायची किंमत पाच आहे, एक्स वजा पाच बरोबर तीन. या ठिकाणी वजा पाच पलीकडे गेले, वजा पाच पलीकडे जाऊन तीन अधिक पाच होणार, एक्स बरोबर आठ. म्हणजे या ठिकाणी आपल्याला संख्या विचारलेत, त्या संख्या शोधा. मोठी संख्या बरोबर आठ आणि लहान संख्या बरोबर पाच. ओके, पुढचा प्रश्न आहे, खालील वर्ग समीकरण सूत्राचा उपयोग करून सोडवा. पाच एक्स वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर शून्य. पाच एक्स वर्ग अधिक तेरा एक्स, पाच एक्स वर्ग बरोबर अधिक पाच एक्स वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर शून्य. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य हे वर्ग समीकरणाचं सामान्य रूप आहे. याच्याशी तुलना करता एची किंमत पाच आहे, एक्स वर्गाचा सहगुणक पाच, बीची किंमत तेरा आहे मधल्या पदाचा सहगुणक आणि सी स्थिर पद आठ आहे. ओके, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याचीच तुलना करता ए पाच आहे, बी तेरा आहे, सी आठ आहे. त्यामुळे सूत्र काय आहे आपलं? एक्समधील समीकरण आहे एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी सर्वाला भागिले दोन ए. प्रथमतः बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढून घ्यायची. बी तेरा आहे, तेराचा वर्ग वजा चार सूत्रातलं ए पाच आहे आणि गुणिले सी आठ आहे. ओके, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर वजा आठा पंचे चाळीस, चाळीस चौक एकशे साठ, एकशे एकोणसत्तरमधनं एकशे साठ गेले नऊ उरले. ओके, त्यामुळं सूत्रामध्ये एक्स बरोबर वजा बी, बी तेरा आहे वजा तेरा अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चारशेची किंमत नऊ आलेली आहे आणि सर्वाला भागिले दोन गुणिले एची किंमत पाच आहे. एक्स बरोबर वजा तेरा अधिक वजा नऊचं वर्गमूळ तीन छेद पाच दुनी दहा. एक्सची किंमत एकदा अधिक घ्यायचं, वजा तेरा अधिक तीन हे वजा तेरा आहे भागिले दहा, वजा तेरा अधिक तीन वजा दहा छेद दहा, वजा दहा छेद दहा वजा एक, किंवा एक्स बरोबर वजा तेरा इथं अधिक घेतला तर वजा घ्यायचं, वजा तीन भागिले दहा, वजा तेरा वजा तीन वजा सोळा छेद पाच सॉरी दहा. ओके, दोन वरती खाली भाग जातोय, बे आठी सोळा बे पंचे दहा. या ठिकाणी एक्स बरोबर वजा एक आणि एक्स बरोबर वजा आठ छेद पाच ही या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. ही या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. यातील उर्वरित प्रश्न पुढील म व्हिडिओमध्ये आपण लगेचच घेणार आहोत. तुम्हालाही अभ्यास करण्यासाठी सोपं जावं म्हणून छोटे छोटे व्हिडिओ तयार केले जात आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण नवीन असाल तर जरूर करा. धन्यवाद.